Jalgaon शहरातील मध्यवर्ती भागात शिवसेना शिंदे गट पक्षाचे नवीन कार्यालय उभे राहिले असून येत्या चार जून रोजी या कार्यालयाचे भव्य उद्घाटन होणार आहे. मात्र या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर कार्यालयात भूत आहे अशा अफवेमुळे वातावरणात एकच खळबळ माजली आहे. या अफवेने कार्यकर्त्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून काही कार्यकर्ते कार्यालयात जाण्यास घाबरत आहे. ही अफवा इतकी पसरली की राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री तसेच जळगावचे पालकमंत्री gulabraopatil यांनाही भाषणादरम्यान याचा उल्लेख करावा लागला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की ही केवळ अफवा आहे, कोणतीही अंधश्रद्धा बाळगू नका. मी स्वतः चार जून नंतर या कार्यालयात नियमित बसणार आहे, असे ठामपणे जाहीर करून कार्यकर्त्यांना धीर दिला. विधानसभा निवडणुकीनंतर eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली जळगावात हे पहिलेच शिवसेना कार्यालय उभारण्यात आले आहे. काम अंतिम टप्प्यात असताना अचानक कार्यालयाबाबत भूत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे काही कार्यकर्ते स्वतःला यापासून दूर ठेवत आहेत. भूताच्या अफवेचा मुद्दा गुलाबराव पाटलांनीच उचलून धरल्याने हा विषय अधिक चर्चेत आला. आता चार जून रोजी कार्यालयाचे उद्घाटन होते की नाही आणि कार्यकर्त्यांचा त्याला कसा प्रतिसाद भेटतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.